कोरोनाच्या भारत आर्थिक महासत्ता होण्याची स्वप्न बघणाऱ्या सुशिक्षित टाळक्यांना ढेकळा तोंड खुपसून रडणारा येडा माणूस पाहिला का तुम्ही त्याला त्याला जगाचा पोशिंदा म्हणतात आजा पंजा मेला की लेकराचे पोशिंदे आपोआप बनतात रे wow. भारताचा पोशिंदा आणि भारताचा पोशिंदा लय केलं होत्या आजा पंजा मेला की लेकराचे पोशिंदे आपोआप बनतात तोच पोशिंदा जो पाहिजे सूर्याच्या अगोदर उगवते वावरात काही जमीन फाळून हिरवं सोनं काढायसाठी आणि जेव्हा घामातून बरसते ना पिकावर तीर्थासारखा तेव्हा त्याच्या बैलांना कळत असते रे त्याच्या फुप्कुसाचं प्रसरण आणि आपुंचन आबाळात हिंडणारे जीव सूर्यावर ठेवतात लांछन कारण काया वावरात दिवसभर सुरू असते घामाचं सिंचन दोस्तो हो येळ भेटला तर अभ्यासा शेणामातीचं सगळं रोज आबाळा करत बघू रोजच त्याचा अश्रू वाळवा घाम गिरवा डवऱ्यामागचं धोरण रोजच त्याचं अश्रू वळवा घाम जिरवा डवऱ्यामागचं धोरण जवळून बघितलं तर दिसेल तुम्हाला आबाळाच्या पोटाले त्याच्या स्वप्नांचं धोरण बरीच दिसतील हो आबाळ घडण्याची वाट बघणारी मन जिवंत असणारी पाखरं मन जिवंत असणारी पाखरं सनावरापेक्षा जास्त राबणारी दोन पायाची गुरु ढोर माणसापेक्षा जास्त इमानदार असणारी जनावर दररोज बघते तो बी आमची माती आमची माणसं दररोज बघते आमची माती आमचे आमची माणसं पण पाण्याची चर्चा झाली पिकाचा आम्ही भाव ठरला की त्याच्या स्वप्नांची होते माती आणि वाईट क्या त्या बाद शेवटी मरताना दिसते पण तो रोजच मरत असते शेवटी मरताना दिसते पण तो रोजच मरत असते बियाणा नाही हो ती पण चालू झाली ना की तो अख्खा संसारच फिरत असते अर्ध्या एकरात माईबापासाठी लुगळत हो तर बायकोसाठी नवी साडी पेरते अर्ध्या एकरात लेकरा बाकराईचं शिक्षण पेरते एकरात मायबापासाठी लुगळत बायकोसाठी नवी साडी पेरते अर्ध्या एकरात लेकरा पेरते येळा तो येळ्यासारखं वावर करून टाकते येळा आहे तो येळ्यासारखं वावर करून टाकते आणि भेटलीच जराशी जागा तर त्या बाबडीच्या झाडाकडं बघत बघत एखादं दोरखंडही पेरून टाकते मला एका भारतात दोन भारत दिसले तर आश्चर्य काय तुमच्या एका भारतात तुम्हाला दोन भारत दिसते तर आश्चर्य काय बघा तरी दिसतो कसा उन्हाचा सदरा घालणारा तुमचा बाप आणि मातीचा मेकअप करणारी माय या बात, बात? शेवटी तुम्ही बघा आणि तुमच्या सरकारली दाखवा एक दा तुम्ही एकदा बघा आणि तुमच्या सरकारली दाखवा डिजिटल इंडियाच्या पोटात होणारा वावराचा गर्भपात आणि वावराच्या बांधावर बाभरीला लटकलेला तुमचा कृषीप्रधान भारत वावराच्या बांधावर పర్తిమ్మ పర్తిమ్ నాది మినిట్లే